नमस्कार स्वामी भक्त, shri swami samarth Akkalkot या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आपल्यामध्ये असे अनेक लोक आहेत ज्यांना आयुष्यात कधी ना कधी पैशांच्या तुटवड्याचा सामना करावा लागतो. अशा वेळी आपण एकतर कर्ज घेतो, मित्र आणि नातेवाईकांकडून पैसे घेतो किंवा गरज पडल्यास आपल्या घरातील सोने गोल्ड नाईलाजाने गहाण ठेवतो. अशा वेळी कर्ज काढलेलं फेडता येऊ शकते. मित्रांचे उसने घेतलेले पैसे काही कालावधीने परत करता येतात. पण गहाण ठेवलेलं सोनं घरात परत कसं आणायचे या संदर्भात अनेकांना प्रश्न पडतो. वास्तुशास्त्रात घरातील सोनं परत कसं आणता येईल याच संदर्भात महत्त्वाचा उपाय सांगण्यात आला आहे. या उपायाच्या माध्यमातून तुम्ही तुमचे दागिने घरात आणू शकता. वास्तुशास्त्रात सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला लवकरात लवकर सोनं हवं असेल तर त्यासाठी तुम्हाला पैशांची सुविधा करावी लागते. कोणाकडून तरी पैसे उसने घ्यावे लागतात. अनेकदा लोक सोनं सोडविण्यासाठी कर्ज देखील काढतात. या दरम्यान आपल्याला मेहनत तर घ्यायचीच आहे, उत्पन्नाची साधनं तर वाढवायचीच आहे, पण त्याचबरोबर तुम्ही काही उपाय देखील तुम्ही तुमचं सोनं सोडवू शकता. यामुळे तुमचं गहाण ठेवलेलं सोनं लवकरात घरात येईल. सोनं जर गहाण ठेवलेलं असेल तर ते लवकरात लवकर सोडवण्याकरता हा उपाय करा. एका काचेची वाटी घ्या. ही वाटी तुम्हाला घराच्या पश्चिम कोपऱ्यामध्ये किंवा पश्चिम दिशेला असणारं कपाट त्या ठिकाणी ठेवायची आहे. ही वाटी रिकामी ठेवायची आहे. त्यानंतर ज्या वेळेस तुम्ही दुकानात जाता तेव्हा 5 ते 5 रुपयांची नाणी जी पिवळ्या रंगाची असतात ती नाणी तुम्ही वाटीत जमा करायची आहे. जसजशी तुम्ही ती नाणी जमा करत जाल त्यानंतर लवकरात लवकर तुमच्या घरात तुमचं गेलेलं सोनं परत मिळेल. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. shri swami samarth Akkalkot चॅनेल केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून shri swami samarth Akkalkot चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.